महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुकीचा निकाल पण आपल्या हाती आला आणि हा जो निकाल आहे तो आश्चर्यकारक निकाल लागलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर महायुतीला 235 जागांवरती विजय मिळवता आलं. महाविकास आघाडीला मात्र या ठिकाणी फक्त आणि फक्त 50 जागांवरती समाधान मानावं लागलं. आता मात्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडून आणि इतर उमेदवारांकडून EVM मशीनवरती शंका उपस्थित केल्या जात आहेत. EVM मशीनवरती त्यांना त्या ठिकाणी आक्षेप वाटत आहेत. नेमकं काय आहे, काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी BASWANT PATIL Shelgaonkar, BPS मराठीचा हा विशेष भाग. महाराष्ट्रामध्ये निवडणुका लागल्या, निवडणुकीची जी परिस्थिती त्यावेळेसची होती, या ठिकाणची जी लढत होत्या त्या अटीतटीच्या होतील असं वाटत होतं. या ठिकाणी कोणालाही बहुमत मिळणार नाही असं सुद्धा वाटत होतं, जनतेमधून तशा प्रतिक्रिया येत होत्या. पण महाराष्ट्राच्या निकाल लागल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की या ठिकाणी महायुतीला पूर्ण बहुमत मिळालं. एक नाही दोन नाही तर या ठिकाणी 235 जागांवर आपले उमेदवार निवडून आणलेले आहेत आणि त्यामध्ये जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष सर्वाधिक मोठा पक्ष या ठिकाणी ठरलेला आहे. भारतीय जनता पक्षाला 132 जागा निवडून आणता आल्या, तर एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला या ठिकाणी 57 जागांवरती आपले उमेदवार निवडून आणता आलेले आहेत आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा या ठिकाणी पाहिलं तर 41 जागांवरती आपले उमेदवार निवडून आणलेले आहेत. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे जर आपण उमेदवार या ठिकाणी पाहिले तर फक्त 50 उमेदवारांना या ठिकाणी विजय मिळवता आलं. आता महाविकास आघाडीकडून आणि इतर नेत्याकडून EVM वरती शंका उपस्थित करण्यात येत आहेत, त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्षेप नोंदवण्यात येत आहेत. आपण पाहिलं तर सामना पेपरमध्ये या ठिकाणी EVM वरती आक्षेप नोंदवलेला होता की त्यांच्या सामनामधून आपण पाहिलेलं आहे की 95 जागांवरती जे आपण पाहिलं की त्या ठिकाणी EVM मध्ये तफावत आणि गोंधळ दिसून आलेला आहे असं त्या ठिकाणी बोललं गेलं. ते 95 जागावरती नेमकं काय गोंधळ आहे, तर काही ठिकाणी EVM मशीनची जी मतदानाची आकडेवारी आहे ती जास्त दाखवली गेली, काही ठिकाणी EVM मशीनची जी आकडेवारी ते कमी दाखवल्या गेलेली आहे. हे जे तफावत निर्माण झालेलं आहे ते तफावतीवर आक्षेप सामनामधून घेण्यात आलेला आहे. एवढंच काय तर आपण पाहिलं मनसेचे जे उमेदवार आहेत राजेश येरुणकर यांचं मत आहे की ज्यावेळेस मतमोजणीला ते मतदान केंद्रावर गेले, मतमोजणी केंद्रावर गेले, त्या ठिकाणी पाहिलं सुरुवातीला तर काही मशीनचे जे बॅटरी जे चार्जिंग होते ते काही मशीनचे 99% होते, काही मशीनचे 70% होते, काही मशीनचे 60% होते. म्हणजे मतदानाची पूर्ण प्रक्रिया होऊन सुद्धा 2 दिवस ते मशीनी हे मतदानाच्या स्ट्रॉंग रूममध्ये असून सुद्धा ह्या बॅटरी कसे काय उतरल्या नाहीत, हे 99% कसे काय आहेत असा सुद्धा त्यांचा आक्षेप आहे.
एवढंच नाही तर ते बोलतात त्यांच्या गावातून त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, त्यांची आई आणि ते स्वतः असताना त्या ठिकाणी त्यांचे त्या ठिकाणी घरातलेच मतदान असताना त्या ठिकाणी फक्त 4च मतदान कसे काय मिळू शकतात असा सुद्धा त्यांचा आक्षेप या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. एवढंच काय, धुळ्यातील एक उमेदवार होते, त्यांचं नाव आहे कुणाल पाटील. त्यांचं मत आहे की अवधान गावामध्ये त्यांना फक्त आणि फक्त केवळ आणि केवळ 0 मतदान मिळाले. आता त्यांची आजवरची राजकीय कारकिर्दी, त्यांचं काम, मतदारसंघामध्ये त्यांनी केलेले प्रचार, तर त्या गावातून 0 मतदान कसे काय मिळू शकतात असा सुद्धा त्यांचा आक्षेप आहे. तर हे जे काही आक्षेप आज महाराष्ट्रभरामध्ये नोंदवल्या जात आहेत EVM मशीनबद्दल, खरंच आता महाराष्ट्रात जनतेमध्ये सुद्धा आता चर्चा चालू आहे दबक्या आवाजामध्ये, खरंच EVM machine हे हॅक होऊ शकतात काय, EVM मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते काय, किंवा EVM मशीनमध्ये काही सेटिंग करून हे विजय मिळवला गेलेला आहे का, असे जे काही चर्चा होत आहेत, तर निवडणूक आयोग त्याबद्दल काय बोलते? हे जे EVM machine आहे, EVM मशीनमध्ये आपण पाहिलं तर 3 यंत्र आपल्या ठिकाणी प्रामुख्याने दिसतात. एक आहे कंट्रोल युनिट, दुसरा आहे VVPAT, तिसरा आहे बॅलेट पॅड. बॅलेट पॅडवरती आपण मतदान करत असतो, VVPATवरती ते आपण कोणाला मतदान करतो त्याचे कन्फर्मेशन होते आणि जो कंट्रोल युनिट असतो तो निवडणूक अधिकाऱ्याच्या हातात असतो, त्यांनी तिथून ऍक्टिव्हेट केल्यानंतरच ती मतदान प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडते. आणि हे जे सर्व मशिनी आहेत ते एकमेकाशी कनेक्टेड असतात. या मशिनीला कुठलंही ब्लूटूथ कनेक्शन नसते किंवा वायफाय कनेक्शन नसते किंवा इंटरनेट कनेक्शन नसते. तर ही जी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला लाखीनं त्या ठिकाणी सील केलं जातं. सील करून त्याला स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं असतं. स्ट्रॉंग रूममध्ये ठेवत असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलं की सर्व पक्षाचे प्रतिनिधी तिथे उपस्थित असतात. एवढंच काय तर निवडणूक अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असतात. सर्वांच्या देखरेखीमध्ये त्या ठिकाणी त्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण ते सर्व EVM machine ठेवल्या जातात. आणि त्या ठिकाणी जी यंत्रणा असते, सुरक्षा यंत्रणा, तर पाहिलं तर त्या ठिकाणी मोठा फोर्स असतो आणि स्पेशल फोर्स त्या ठिकाणी मागवले गेलेले असतात. स्पेशल फोर्सच्या निगराणीमध्ये त्या मशीनी त्या ठिकाणी ठेवल्या गेलेल्या असतात आणि CCTV camera live त्या ठिकाणी असतात. म्हणजे एवढी सगळी यंत्रणा स्ट्रॉंग असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काटेकोर गोष्टी पालन केल्या गेल्या असताना सुद्धा या मशीनीमध्ये कशी काय छेडछाड केली जाऊ शकते, या मशीनी कसे काय हॅक केल्या जाऊ शकतात आणि हा जो गोंधळ आहे तो गोंधळ कसा काय निर्माण झालेला आहे याच्यावर सुद्धा आता चर्चा आता उधाण येत आहे चर्चेला. खरंच महाराष्ट्रामध्ये EVM machine hack झालेत का, खरंच त्या ठिकाणी काही छेडछाड केला गेलेत का, किंवा पूर्वीपासून काही सेटिंग EVM मशीनमध्ये होते का, हे सगळे जे काही चर्चा चालू आहेत ते खरंच महाराष्ट्रामध्ये असं घडलंय का, हे सुद्धा आता तेवढंच आपल्याला प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा हा जो प्रकार आहे. नक्कीच याच्यावर तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.